नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनेलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपला नवरात्रीचा नववा दिवस आहे. तर बघा मी घट बसवलेला आहे. हे बघा, देवी आपले घट माझा छान आलेला आहे. देवीच्या आशीर्वादाने सगळं मस्त घट आलेला आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. आणि बघा आपले हे कुलदैवत आहे तिथे ठेवलेले मी. आणि इकडे महालक्ष्मीची मूर्ती आहे, इकडे गणपती बाप्पा आहेत आणि इथे देवीची ओटी भरून ठेवलेली आहे. आणि आता आज आहे ना मी देवीच्या नैवेद्यासाठी गोड अशी रताळ्याची खीर बनवणार आहे. हे बघा आपले स्वामी आहेत, आज, हे साईनाथ आहे, अन्नपूर्णा माता आहे आणि बाळगोपाळ कृष्ण. आणि हे आता आपले हे देव सगळे, देवी सगळ्यांना आशीर्वाद देव. आज घटा नवरात्रीचा नववा दिवस, तर सगळ्यांना चांगला आशीर्वाद देव दे देवी, हीच मी देवीच्या चरणी प्रार्थना करते. तर मैत्रिणींनो आज आहे ना मी रताळ्याची खीर बनवणार आहे देवीच्या नैवेद्यासाठी. तर ती कशी बनवायची चला तर आपण बघूया. चला किचनमध्ये. तर सर्वप्रथम आहे ना आपण रताळे घ्यायचे. मी ना एक एक लिटर दूध घेतलेले आहे. एक लिटर दुधासाठी मी तीन रताळे घेतलेले आहेत. हे तीन रताळे घेतले. तर ते रताळे ना आता आधी आपण सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर त्याचं आहे ना साल काढायचं. साल काढून आहे ना किसायचे, किसणीने किसून घ्यायचे. या किसणीने मी किसून घेते. आणि त्यासाठी ड्रायफ्रूट घ्यायचे. तर आपल्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल असेल ते आपण घेऊया. तर माझ्याकडे ना हे काजू, बदाम आणि मखाणे होते, तर मग मी ते घेतलेत. आणि थोडीशी वेलची पावडर घेतली, जर आपल्याला हवं असेल तर वेलची पावडर टाकायची. आणि थोडं तूप घेतलं आहे, कारण की आपल्याला तुपात थोडंसं जो किस आहे ना रताळ्याचा तो भाजायचा आहे, तर जरा थोडंसं तूप घ्यायचं, दोन चमचे तूप घ्यायचं. तर आणि एक लिटर दूध आणि थोडंसं पाणी पाहिजे. तर आता आपल्याला आहे ना सर्वात आधी आहे ना रताळे चांगले स्वच्छ धुवून किसून घ्यायचे. ही साल काढून टाकायची. साल आहे ना सगळे काढायचे, कारण की कडवट लागेल. साल काढायची आणि मग नंतर किसायचे. आणि शक्यतो रताळे कच्चेच घ्यायचे, उकडायचे नाही, कच्चेच रताळे किसून घ्यायचे आपल्याला. चला तर मैत्रिणींनो आता आपण आहे ना रताळ्याची गोड छान अशी खीर बनवून घेऊया. रताळे मी आता धुवून घेतले. आता ही आपण अशी ना साल काढून घ्यायची आहे. ही सगळी साल अशी काढून घेऊया.
अशी सगळी साल काढून घेऊया. रताळ्याची आता साल मी काढून घेतली आहे आणि आता आपण किसून घेऊया. जाड जाड असं किसायचं. मगाशी मी सांगायलाच विसरली, तर आपल्याला गोड तर हवी खीर, साखर सांगायचीच विसरली. तर आपल्या आवडीनुसार आपल्याला किती गोड हवं त्यानुसार आपण साखर घ्यायची टाकायला. गूळ टाकली तर खीर जरा फुटायची शक्यता असते, तर आता मग मी साखर टाकते. तर आपण आहे ना असं किसून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, आता आपण हे आपलं रताळं किसून झालेले आहे. हे आपलं बट किसल्यानंतर लगेच लाल पडतं, कारण की बटाटा कसा किसल्यानंतर लाल पडतो तसं हे पण जरा लाल पड लाल असं होतं. हे बघा, असं किसून घेतलं आहे मी रताळं. आता आपण तूप टाकूया. आपल्याला तुपामध्ये आता हा किस भाजून घ्यायचा आहे. रताळ्याचा किस आता आपण भाजून घेऊया. हे बघा, जास्त नाही भाजायचा, असा थोडा थोडा भाजायचा. आणि रताळं पटकन शिजतं, जास्त वेळ लागत नाही भाजायला. तर मी गॅस जरा कमी केला आहे, कमी गॅसवर भाजून घेऊया. आणि त्याच्यातच आपल्याला हे ड्रायफ्रूट आहे ना, हे पण मी जरा कट करून घेतले, ते टाकायचे. चारोळी छान लागतात याच्या आपल्या रताळ्याच्या खिरीमध्ये किंवा शेवायच्या खिरीमध्ये चारोळे मस्त लागतात. हे आपण जरा जरा असं भाजून घेऊया. हे बघा, असं थोडंसं तूप टाकून भाजून घेते. आता आपण एक ग्लासभर पाणी टाकून घेऊया. थोडंसं पाणी टाकून शिजवून घेऊया आपण. तर एक ग्लास कमी पडते, मी अजून थोडंसं अजून पाणी घेते. याच्यात मी दीड ग्लास पाणी टाकले आणि आपल्याला काही जास्त शिजवायचे नाही, तर दूध टाकूया आपण.
आता आपण आहे ना एक लिटर दूध टाकून घेऊया. हे बघा, आधी थोडं पाणी टाकून जरा शिजून घेतलं. शिजून म्हणजे फक्त असं थोडंसं गरम केलं, कारण की रताळ काय जास्त शिजवायची गरज नाही. आणि असं नंतर थोडंसं असं पा पाणी टाकून वाफाळून घेतले आणि दूध टाकून आता उकळी घेऊन घ्यायची एक. आपण दूध टाकून घेतले, तर उकळी येऊन द्यायची आपल्याला. तर मी ते साखर टाकणार आहे. हे बघा, एक लिटरला मी एवढी साखर घेतली आहे. आपल्या गोडीनुसार रताळ गोडच असतं ना, त्यामुळे मी जास्त साखर नाही घेत. तर एवढी ह्याला पण कमी टाकते मी, जास्त गोड नको आहे ना, मी कमी टाकली साखर, भरपूर झाली एवढी गोड. आणि थोडीशी वेलची पावडर टाकायची. हे बघा, खीर आहे ना खूप छान लागते, अगदी चविष्ट अशी खीर लागते रताळ्याची. तुम्ही पण बनवून बघा, छान तुम्हाला पण आवडेल. थोडंसं केसर टाकते, केसर आहे तर टाकते. आता एक उकळी येऊन देते. आपल्या देवीसाठी रताळ्याच्या खिरीचा नैवेद्य तयार आहे. एक उकळी येऊन देते आता. बघा तर मैत्रिणींनो, आपली खीर तयार आहे. हे बघा, एक लिटर दुधाची खीर, एक ग्लास पाणी टाकले मी, हे बघा, आणि तीन रताळे. आता आपण आहे ना नैवेद्य देवीला ठेवून घेऊया. तुम्हा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजूनही ह्याच्यात रताळे टाकू शकता. मी तीन टाकले, जास्त घट्ट नाही ना आवडत, पातळ आवडते म्हणून मी तीनच रताळे टाकलेत. हे बघा, आता आपली खीर तयार आहे. थोडंसं वरून देवीला अजून केसर टाकते. आता आपण आहे ना नैवेद्य ठेवून देऊया देवीजवळ. चल, शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
आपला आता नैवेद्य देवीला ठेवून झालेला आहे आणि आशीर्वाद द्या. देवी माता सगळ्यांना आशीर्वाद देते. आणि तुम्हाला ही अशी रताळ्याची खीर आवडली असेल तर तुम्ही पण बनवून बघा आणि उपवासासाठी खूपच छान आहे, करून बघा. चालेल, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई, खीर आवडली असेल तर ग्रहण कर, काय चुकलं असेल तर क्षमा कर.